भविष्यासाठी पुढे संघर्ष निश्चितपणानं करतील, पण शासनानं मात्र त्वरित दखल घेऊन जी काय मदत आहे ते तात्काळ तात्काळ जाहीर करावी आणि तशा पद्धतीने मदत सुद्धा शासनानं लवकरात लवकर द्यावी. आता आपल्यासोबत रयत क्रांतीचे अं, सुहास पाटील असणार आहेत, गावातले काही ग्रामस्थ पण असणार आहेत, त्यांच्याबरोबरही आपण चर्चा करणार आहोत, संवाद करणार आहोत. सुहास पाटील सर आपल्यासोबत असणार. सर, हे आता परिस्थिती रिधोऱ्याची आपण आल्यापासून पाहतोय.
पूर्ण पाण्यात गेले त्यांचं तर.
आता जे जे नागरिक होते ते जागोजागी थांबलेले होते. आशा आहे, अपेक्षा आहे आणि हा काल तीन चार दिवस झाला संघर्ष त्यांच्या वाट्याला आला आहे. प्रचंड मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. सरकारकडे किंवा तुमच्या वरिष्ठांकडे काय मागणी करायची असेल तर तुम्ही काय मागणी करणार आणि ही परिस्थिती पाहिल्यानंतर तुम्हाला काय वाटतं?
मी रिधोरे गावात आल्यानंतर बघितलं की गेल्या शंभर वर्षात एवढी प्रजन पर्जन्यवृष्टी झाली नव्हती, त्याच्यापेक्षा अधिकची पाऊस झाल्यामुळं आज रिधोरे गाव जवळजवळ सत्तर टक्के पाण्याखाली गेलेल्याचं बघितलं. मी प्रत्यक्ष बघितलं, काही कुटुंबांच्या घरापर्यंत आम्ही ज्यावेळेस गेलो त्यावेळेस सगळ्या कुटुंबांची घरं सुद्धा पाण्याखाली होते. असं असताना आज मी शासनाच्या माध्यमातून लवकरात लवकर या गावातील नव्हे आपल्या माढा तालुक्यातील असतील किंवा महाराष्ट्रातील जी जी गावं अतिवृष्टीने जे गांजलेले आहेत त्या गावातले सरसकट सगळ्यांचे पंचनामे करावेत आणि शासनाने लवकरात लवकर आज यांना या पूरग्रस्तांना मदत मिळण्यासाठी प्रयत्न करावा, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि त्याच अनुषंगाने मी आणखी जेवढ्या या महाराष्ट्रातील ज्या सामाजिक संस्था आणि संघटना काम करतात की ती प्रत्येकजण समाजाची एक बांधिलकी म्हणून काम केलेले आहे, अशा सगळ्या संस्थांच्या संघटनांना त्यांच्या पदाधिकाऱ्यांना मी आव्हान करेन की आपण प्रत्यक्ष इथं येऊन बघा की सगळ्यांचे प्रपंच हे उघड्यावर आलेले आहेत. त्यांना सुद्धा आपल्या सर्वांचा मिळून एक मदतीचा हात म्हणून देऊ आणि प्रपंचाला जे लागल, शेवटी ही माणसं पंधरा दिवसांनी पूर ओसरणार आहे आणि पंधरा दिवसांनी आपापल्या रोजीरोटीला लागतील. पण आज पंधरा दिवस ज्या अतिवृष्टीने त्यांच्यावर जो आलेला प्रसंग आहे तो बाहेर घालवण्यासाठी संघटनांनी सुद्धा इथं येऊन त्यांना फुल नाही फुलाची पाकळी म्हणून मदत करण्याचं आव्हान मी करीत आहे. आणि त्याच अनुषंगाने तमाम महाराष्ट्रातील रयत क्रांती संघटनेच्या वतीने सुद्धा आमच्या राज्याचे या राज्याचे माजी मंत्री आमदार सदाभाऊ खोत साहेबांच्या माध्यमातून आम्ही एक मदतीचा हात म्हणून या सगळ्या पूरग्रस्त गावांना भेटी देऊ, तिथल्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना विश्वासात घेऊ आणि खरंच ज्यांना गरज आहे त्यांना सुद्धा आम्ही येत्या तीन दिवसात त्यांना मदत आमच्या माध्यमातून नक्कीच देणार आहे. आणि त्याच अनुषंगाने आपणही महाराष्ट्रातील सर्व जे संघटनेचे पदाधिकारी आहेत, वेगवेगळ्या सामाजिक संघटनांचे पदाधिकारी आहेत, यांनी सुद्धा या पूरग्रस्त लोकांना मदतीचा हात देण्यासाठी सगळ्यांनी पुढे यावं, मी एवढंच आवाहन करेन.
अतिशय महत्वाचा मुद्दा मारलाय.